नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
माझं नाव नामदेव शिवाजी चव्हाण, विहापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
काय करता तुम्ही?
शेतीच.
शेतीसोबत?
शेतीसोबत हे खिलार आपलं सांभाळायचं.
शिक्षण?
शिक्षण 12वी झाले मग.
12वी करून तुम्ही इकडं कसं काय वळण घेतलं?
हे आमचं वडिलोपार्जितच आहे नाद आम्हाला ह्यो.
बर, नोकरी करावीशी वाटली नाही का?
नाही नाही, नोकरी नाही.
का?
नोकरी काय, नोकरीत नाही, कोणाच्या बांधिलकीत राहायला आवडत नाही आपल्याला.
बर, पण तिथं महिन्याला पैसा मिळतो ना?
मिळालं तरी काय नाही, आनंद मिळत नाही.
बर, मग 12वी करून इकडं आल्यावर ह्यात मिळतो का पैसा?
होय होय, पैसा मिळायचं राहिलं पण आनंद आपला मिळतो सगळं.
बर, पैशाला बाजूला कशाला ठेवायचं आपण? ते पण मिळवायचं म्हणलं तर आपल्याला जर काय करावं लागेल?
काय मिळवायची, नशिबात असेल तर ती भेटणारच की सगळं.
भेटणार.
हां,
पण प्लॅनिंग करून जगला, जसं नोकरीला 8 तासाचा विचार करून तुम्ही सिस्टीमनं काम करता, तसं 8 तास सिस्टीमनं जर ह्यात काम केलं तर ती पगार इकडे मिळणार नाही का?
मिळणार की, 100% त्यापेक्षा जास्त मिळेल.
बरोबर. हा आत्मविश्वास पाहिजे होता मला.
हां, त्यापेक्षा जास्त मिळणार, जास्त मिळू शकतो 100.
काय त्याच्यापेक्षा जास्त मिळवू शकतो, फक्त माणूस ओबडधोबड वागला नाही पाहिजे.
नाही नाही नाही,
तिथं कसं तुम्ही रेषेत वागता कुठं नोकरी क्षेत्रात, तसं तुम्ही ह्या क्षेत्रात थोडं रेषेनं वागायचं जर आर्थिक दृष्टिकोन तुम्हाला मिळवायचा असलं तर.
नोकरीचे. बरोबर,
बरोबर.
बरोबर आहे,
आणि काय शेतकऱ्याला वाटतं त्यात ह्यात रेषेत वागून जमत नाही, ती इकडं साध्य करून घ्यायसाठी वागावंच लागतं.
100%.
आकडा तिकडचा महिन्याचा इकडं साध्य करायला तुम्हाला रेषेत थोडं वागावं लागतं.
वागायला वागायला लागणार लागणार.
बरोबर. सध्या किती खिलार आहेत?
आपल्या माझ्या दोन आहेत त्या, चुलत्यांच्या 2-3 आहेत त्या, आणि बाईले वगैरे आहे ती सगळे चुलत्यांचंही आमचं एकत्रच असते सगळं.
हां, बरं बरं, मी एकत्रच आहे.
हां
बरं बरं. त्या भागात आल्यानंतर काल म्हणजे तुमचा फोन आला, तुम्ही फोन केला मला, मी या भागात आहे म्हणून तुम्हाला कल्पना लागल्यानंतर काय वाटलं?
हां.
मी पण तुमच्या गोट्यावर यावं असं तुम्ही निरोप दिला मला.
निरोप दिला म्हणजे काय, आपल्यात आता मी सांभाळायची, मी अशीच आणून सांभाळायची, मला त्यातलं काय काय गुण दोष काय काय कळत नाही, ते याची माहिती तुमच्याकडनं घ्यायची होती म्हणून मी तुम्हाला कॉल केला.
बर,
नेमकं काय आहे, माझ्या गायी आहे त्या, ते काय प्रॉब्लेम आहे का, दोष आहे का, काय ही आहे का, त्यासाठी तुम्हाला बोलवलंय, दुसरं काय नाही.
मग ती गोष्ट सांगण्यापर्यंत मी तत्पर आहे कसं काय वाटलं?
100% मी तुमचं फेसबुकला यूट्यूबला व्हिडिओ बघतोय सगळं, तुम्हाला बरंच ज्ञान आहे यातलं म्हणून बोलवतोय.
कधीपासून बघताय?
बऱ्याच दिवसापासून बघतोय तुमचं.
म्हणजे चॅनलची ओळख कोण करून दिली?
नाही, मी फेसबुकलाच मला ही आली होती रिक्वेस्ट की बाबा ही असे खिलार महाराष्ट्राची शान वगैरे असे वेगवेगळे चॅनेल आहे ते, तर ते इतर चॅनेल बघण्यात मला तुमचं चॅनेल जास्त जरा भावला माझ्या मनाला, म्हणून मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केलं.
बरं, हां. काय जरा थोडं मला सविस्तर सांगाल का भावला, काय वाटलं त्यामध्ये कामगिरीत
नाही नाही, जी जनावराविषयी जी माहिती आहे एकदम डीपमधली, आत खोलातली, ती तुमच्याकडे भरपूर आहे ज्ञान त्या बाबतीतलं.
हे जाणवलं?
जाणवलं जाणवलं, 100% जाणवलं.
मग या अगोदर भेटगाठ न होता सुद्धा?
नाही नाही नाही, भेटगाठ कशाला व्हायला पाहिजे, मी फेसबुकवर व्हिडिओही बघितल्यावर सगळं कळतंयच की आपल्याला, भेटगाठ होणंच महत्त्वाचं नाही.
ते ऑटोमॅटिक तुमचं ज्ञान कळलं म्हणून मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केलं, नाही तर कशाला करतो.
बरोबर. धन्यवाद, आभार आहे तुमचा मनापासून की आज खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलची कामगिरी बघून आपल्या खिल्लार संगोपनाची शानिशा करण्यासाठी ह्या खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलला तुम्ही आमंत्रित केलं, त्याबद्दल शतशः खरंच प्रणाम आणि आभारसुद्धा मानतो. तर आता तुमच्याकडे किती खिल्लार आहे टोटल?
मग आमच्या माझ्या आणि चुलत्यांच्या धरून 6 आहे त्या सगळ्या.
6. बरं, आता सध्या काय उद्देश आहे हे सांभाळण्याचा? एक आनंद भाग वेगळा.
काय होय.
बरं, त्यातून आता काय काय इन्कम फायदा?
नाही, आता इन्कम फायदा कसा आहे, आता ही आमची मोठी गाय आहे, तिचं खोंड पितोय बघा तो.
बरं, हां.
तो तो खोंड आहे.
हां.
ती आता गाभण आहे 4 महिन्याची.
बरं.
ती तिकडं दुसरी चुलत्यांची आहे आमची.
हां.
ती तिला कालवड एक आहे मोठी कपिला चांगली.
बरं, ही गाय कोणत्या बैलाची मोठी गाय?
ही मलाच माहीत नाही, मी आणली होती तिकडनं, खरसुंडी साईडनंच आणली होती.
बर.
माझ्या मित्रानं आणली होती तोंडोलीत.
बर बर.
मग तिकडनं मी त्याच्याकडनं लहान पाडी होती तेव्हा मी आणली होती तिला.
हां. बरं बरं.
आणि मग आता आमच्यात 5-6 इथं झाली.
मग तिचं आई वडील वगैरे विचारायचं कधी डोक्यात आलं नाही का?
नाही नाही, कधी माहीतच नाही ना काय. आता इथनं पुढं ती काढायचं डीपमध्ये सगळं काय काय.
का आता काढायचं का वाटलं?
नाही नाही, ते तुमचं बघतोय ना आम्ही सगळी मूळ खान कुठली, सीतापूर खान, ही कारजाळ खान, ही असं कोणतरी असणार की त्याचाही त्याचं ते शोधून काढायचं आहे.
एवढ्या खाण्याची माहिती अभ्यास कोणाकडून झाला आहे?
तुमच्याकडनं झालं, चॅनलकडनं तुमच्या.
बरं, माझ्या चॅनलकडून होण्याच्या अगोदर तुमच्या आयुष्यात ह्या खिलारचा किंवा या खाण्याचा अभ्यास देणारा, ऐकवणारा कोण नव्हता का?
नाही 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 नाही, कोण सुद्धा नाही, कोण सुद्धा नाही, खोटं काय बोलायचं.
बरं, त्या गायची हे वासरू कोणत्या बैलाचं?
ही खोंड आहे बघा. तो खोंड आम्ही त्या ह्याचा दाखवला होता, कराड.
कराडचा,
कराडचा गोवाऱ्याचा.
गोवाऱ्यांचा.
हा
बरं बरं. हा खोंड झाला.
हा.
मग आता हा खोंड विकायचा आहे का ठेवायचा आहे?
नाही तसं काय योग्य आहे, तुमच्या माध्यमातून जर झालं व्यवस्थित तर देऊन टाकायचं, नाही ठेवायचं मग.
म्हणजे तुम्ही निर्णय अजून घेतलेला नाही तसा, तो निर्णय खिलार शेतकरी शानकडून तुम्ही घेणार आहे.
नाही नाही, तसं नाही. हा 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 हा.
ठीक आहे, सहकार्य केलं जाईल त्यासाठी काय अडचण नाही. आणि ही गाय?
ही आता ते माझ्या त्या उपाळेच्या मित्रानं आणली होती.
हां.
तिकडचे आहे सलगरवरनं, तिकडनं कुठनं त्यानं आणली होती, छोटी होती ही पण लय.
बर.
मग त्याला म्हणलं ही मला दे, मी आणली. मग मी आणली होती विकत त्याच्याकडनं.
बर. म्हणजे ही द्यायची का ठेवायची?
नाही नाही, आमच्या कसं आहे, आमच्या ह्याच्यात आमच्या देवीला गाय विकलेली चालत नाही.
बर.
आम्ही द्यायची झाली तर फुकट देणार, विकत नाही.
पाळायला.
हा, पाळायला, विकत नाही देत कुणाला.
म्हणजे अजून अशा प्रवृत्तीची माणसं, माणुसकी समाज आहे म्हणायचं.
हाय हाय हाय, मी विकत आणली आहे, पण मला जर ही कुणी मागितली तर मी मला फुकटच द्यायला लागणार आहे.
हां.
लक्षात आलं का?
बर. आणि ते घेणाऱ्याचं संधीच आहे मग,
त्याची काय त्याचं हीच आहे, सोनच आहे.
घेणाऱ्याचं सोनच आहे. बरं, ह्या गाई बांधल्या त्यांचं जे शेण आता पडलंय समजा, हे ढिगार आहे, मग त्यांचा वापर परत कसा करताय, कधी करताय?
हम्म. नाही, डायरेक्टच एकदमच नेऊन तिकडं शेतातच टाकतोय आम्ही.
पीक काढल्यावर?
होय.
आणि पीक असताना काय घालत नाही का?
नाही नाही, असं नाही, हे करत नाही, घालत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आता काय गाब आहे का?
हो, ही गाब आहे आता बघा.
कोणत्या बैलाकडून?
ही आमच्याच गावातला एक बैल आहे.
हां.
ह्याचा आहे, छकडीला पळतो त्याचा.
बरं बरं बरं.
त्या बैलाकडनं तिला गाभण केली आम्ही.
बरं बरं, ठीक. आणि वय किती आहे, काय दाती?
ही दात ही दुसरी आहे आता.
दुसरी दात.
दुसरी.
बरं बरं. मग ही असा प्रकार असावा किंवा असली गाय असावी हे कधीपासून?
ही नाही, ही आमच्या वडिलांची इच्छा होती. आमच्याकडे एक पहिली अशीच गाय होती.
हां.
ती जरा एका ह्याच्यातून ती त्या मालकानं मुद्दाम नेली परत आमच्याकडनं.
बर. हं, हं.
आणि त्यानं तिसऱ्यानं म्हणजे त्याचा मूळ मालक होता त्याला दिली. मग त्या ह्याच्यात आमची लई इच्छा राहून गेली होती असली गाय पाहिजे म्हणून मी शोधत होतो 8-10 वर्ष.
हां.
मग नंतर मला आता 2 वर्षापूर्वी तिथं माझ्या मित्राच्या दावणीला दिसले, मी आणली.
वडील सध्या कुठे आहेत?
वडील कोरोनाच्या काळात ऑफ झाले ते.
हं.
हां, 2021ला.
कोरोनामध्ये. हं, हं, हं. वय झालं होतं का?
वय होतं 78 वर्ष वय होतं.
हं.
कोरोनाच्या ह्याच्यात वारलं.
कोरोनाच्या काळात बराच भडीमार झाला आहे.
होय होय होय.
हं? त्या कोरोना पिरियडचा. पुढं किती आहेत खिलार अजून?
पुढं त्या दोन आहेत तिकडं.
मी गाय मारत नाही ना?
नाही नाही नाही, हे पण
हं, हं. झाडाला बांधायची सिस्टीम पद्धत ही पहिल्यापासूनच आहे का?
होय होय.
बरं. ही बैल
ही चुलत्यांची आहे.
काकांची बैल.
हो, एकत्रच असते गुराढोरांची.
मग तुम्ही अजून एकत्र आहे? नमस्कार काका.
हा
हे बैल त्यांचाच?
हो.
बरं.
हा हा, चालतोय ना त्यातून. होय.
आणि ही घोडी?
ती पण आहे, चुलत्यांचीच आहे.
पंचकल्याण आहे का?
होय, घोडा आहे तो.
घोडा, हां हां. आणि ही कोणत्या गाईचं?
ही ह्या गाईच आहे बघा ही.
मधल्या.
हो.
कोणत्या बैलाचे?
ही तुमच्या सांगोल्याच्या बिरासरगर.
हं, कोंबडवाडीच्या.
हा, कोंबडवाडीच्या.
बरं बरं. त्या बैलाची सोन्याची का?
हो हो, सोन्या का गजाचे?
मोठ्या बैलाची का बारक्या बैलाची?
बारक्या बैलाचे असेल बहुतेक.
गजा मोठा आहे.
हा.
हां. ते ते सांभाळायचे का?
होय होय.
का द्यायचे?
नाही नाही, सांभाळायचे.
सांभाळायचे. बघा, विचार करून सांगा.
हा, देणार नाही. हा, देणार नाही, देणार नाही.
हां, नाही परत तुम्ही देणार म्हटल्यावर अजून घोटाळा होईल.
नाही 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 देत.
हां.
आम्हाला असली गाय पाहिजे होती, ती आम्ही घेतली.
बरं. का पाहिजे होती?
सांभाळायला आपलं आहे कपिलामध्ये पाहिजे सगळ्यांनी. आता काळानुरूप सगळी बदलायला लागली, कपिला पाळायला लागली सगळी, म्हणून आपलं पाळायचे, दुसरं काय
हं. काळानुसार का तुम्हाला काय तथ्य माहिती आहे काळं का असावं?
नाही. असा शुभ असते म्हणून आपलं पाळायचे.
बरं. आणि ही कालवड?
ती कालवडीची आहे बघा, त्या गाईची.
त्या मोठ्या गायची.
हां, आणि ती ती जे आहे त्या त्या गाईची आमच्या.
ही त्या गायची पाठीमागच्या.
हां, पांढऱ्या गाईची ती.
आणि ही गाय?
ही दुसऱ्या गाईची आहे.
आणि त्या गाईचा बाप?
तिच्या वेळी बैल मला वाटते ह्याचा दाखवलं होतं आम्ही.
कुठला?
रहिमतपूर कोरेगावच्या तिथला बैल दाखवला होता.
त्यावेळी, त्या गाईच्या वेळेला.
हां, त्यावेळी त्या
आणि ही गाई कोणत्या बैलाची?
हिचं नाही माहीत, म्हणजे लक्षातच नाही ते आता. ही पण जुनी आहे एकदम लय.
बर बरं बरं बरं.
हां.
हां, आणि ही पाडी कोणत्या बैलाची?
ही ही जी मला वाटतं आता हे कुठं दावलं होतं हिला बैल, ही चुलत्यानेच दाखवलं होता.
हं, हं, हं. आणि ही काळी पाडी झाल्यानंतर बैल मालकाला निरोप दिलता का पाडी झाली?
नाही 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 दिली.
मग मनाला वाटलं नाही का गाई आपण तिकडून भरून आणली आणि त्या मालकाला निरोप द्यावी पाडी झाली?
नाही, ते लक्षातच नाही ना त्या ह्याच्यातनं.
बरं
आता तर 2-3 महिने झाले तिला तर.
बरं, आता तुमच्या लक्षात नसलेली गोष्ट आता ती पूर्ण होते
होय.
किंवा आज कोणतरी निरोप त्यांना पोच करणारा यावं असं वाटलं होतं का?
नाही नाही नाही, तसं कसं वाटलं होतं.
नाही. बरं, मी खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलकडून अपेक्षित नसणारी गोष्ट घडते, मनात नसणारी गोष्ट घडते.
होय
लक्षात आलं? आज नामदेव चव्हाण यांच्या गाईला कोंबडवाडी बिरामामा सरगर यांच्या बैलाची पाडी एक चांगली सुंदर झाली, हा निरोप म्हणजे आज तुम्ही न देता आज कोणतरी तिसरा माणूस म्हणजे खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल आलेला आहे.
होय होय.
बरोबर. मग आज त्यांनाही आनंद होणार आहे. तर म्हणजे आज प्रत्येक वळू मालक जर जातीवंत असेल तर आज आपल्या कामाचा रिझल्ट, आपल्या कामाचा फीडबॅक हा आपल्याला घर बसल्या कोणतरी तिसरं पाठवते.
बरोबर वाटलं.
बरोबर. त्यावेळेला प्रत्येक खिलार पालकांनी हे खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलशी जर कट्टर राहिला प्रत्येकजण तर मी प्रत्येकाचा इतिहास घडवून देण्यासाठी तयार आहे.
होय होय
बरोबर.
होय
तर कट्टर राहणं म्हणजे काय की वेळेवरती अपडेट राहणं आणि वेळेवरती लक्ष ठेवणं प्रत्येक गोष्टीकडं.
होय होय होय.
बरोबर. बरं, गाई भरवून आणल्यानंतर किंवा तुम्ही ज्या गाई भरवून आणता बैलाकडून, तर तुम्हाला कधी अनुभव आहे का गाय बैलाकडून भरवून आणली आणि गाई वेली का मालकाने कधी चौकशी केली?
नाही, तसं नाही अनुभव.
ते पण घडत नाही. बरोबर.
नाही घडत.
मात्र त्या ठिकाणी जाणीव कोण करतं? चॅनल.
होय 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 होय.
बरोबर आहे. दोघांची अपडेट हा चॅनल ठेवतो.
बरोबर.
हा.
तुम्ही त्या मालकाचा आणि आमच्या मधला दुवाच आहे तुम्ही थोडक्यात.
हं, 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 हं.
हां, चॅनेल म्हणजे दुवा आहे.
बरं बरं. म्हणजे त्या गोष्टीची जरी जाणीव झाली तुम्हाला तरी तुम्ही खिलार सांभाळता हे आत्मविश्वास लागणार आहे.
होय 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 होय.
बरोबर. आता ह्या ज्या खिलारमधून काय एखाद्या खिलार द्यायसारखा?
नाही, आता ते अजून विचार केला नाही, पण सांगू शकत नाही.
हां,
द्यायचं झालं तर आम्ही सांगणार की तुम्हाला, तुमच्या माध्यमातूनच देणार आम्ही.
द्यायचं झाल्यावर.
हां,
बरं, मग आमच्या माध्यमातूनच द्यावं असं का वाटलं, विचार का आला?
व्यवस्थित तुमच्याकडं म्हणजे बऱ्याच अपडेट असते ती सगळी, कुणाला पाहिजे, कुणाला गरज आहे, कुणाला नाही, ही सगळं तुमच्याकडे नोंद आहे त्याची, म्हणून आपलं हे करायचं, दुसरं काय नाही.
बरं. या चॅनलच्या कामगिरीच्या पद्धतीमुळं किंवा ह्या चॅनल जो कामाला वेळ देतोय एवढा अंतर पार करून खर्च करून समजा, तर ह्या गोष्टीचा खरंच प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होईल का जातीनं जर कट्टर राहिला तर?
होय. हम्म, हम्म. होणार की होणार, 100% होणार.
फायदा करून घेता येईल.
होय होय, 100% होणार.
ज्याच्या मनीध्यानी नसताना सुद्धा आज तुमच्या दारात जन्मलेलं लेकरू हे कोणत्या क्वालिटीचं आहे तुम्ही सुरुवातीला सांगितलं, त्याबद्दल परत एकदा आभार मानतो की खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलकडून आम्हाला आमच्या दारात काय आहे याची जाणीव करून घ्यायची.
होय. हां हां. होय होय.
बरोबर. ठीक आहे चव्हाण मालक, तुमच्या पळापळीतून धावपळीतून आज खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलला म्हणजे पहिल्या हाकेला तुम्ही साथ दिली आणि इथं हजर राहिलात.
हं.
तुम्हाला वाटलं नाही का की परत आपण बघू, नंतर बघू, आता कशाला, असं वाटलं नाही का?
नाही नाही. नाही नाही, वाटलायचा विषय नाही. आता आलाय तुम्ही एवढ्या लांबनं, तर आम्ही पण आमच्या हातातली कामं सोडून आपलं तुमचं काय असेल ते आपलं म्हणलं मुलाखत ही घेऊन देऊया, जनावरांची माहिती करून घेऊया.
बरं, वाटलं.
वाटलं.
मग जनावर सांभाळत असताना कधी याच्या अगोदर वाटलं होतं का, किंवा चॅनलची ओळख झाल्यावर वाटलं होतं का की बाबा ही आपली गोष्ट तिथं मांडायची किंवा आपल्याला सांगायची?
हो हो हो, वाटलं होतं की, वाटलं होतं की योगायोग म्हणलं कधीतरी येईल की त्यांना आपण बोलवून आपली माहिती घेऊ सगळी गायींची, आपल्या खिलारची सगळी.
काय वाटलं होतं? मग योगा योग येईल असं वाटलं होतं आणि तो आज आलाय.
हो हो हो. हो, आला आला.
ठीक आहे, तुम्ही पण वेळ दिला त्याबद्दल आभार आहे.